आज बेमुदत धरणे आंदोलन करताय, या आंदोलनामागचं कारण काय, काय मागण्या आहेत नक्की तुमच्या?
कारण आहे की महिलांवर होणारा अन्याय. आज आम्ही मी क्षेत्रमाहुली सरपंच आहे, मी दोन वर्ष झालं म- निवडून आलेले आहे आणि ह्या माझ्या सदस्य आहेत अंजली निकम आणि सौ छाया तुपे. आज आम्ही अनुसूचित जातीतनं जरी निवडून आलो असलो तरी आम्ही आज महिला आहे, आम्ही माणूस आहे, आम्हाला माणसासारखं जगण्याचा अधिकार आहे. आम्ही काय अ, आम्ही क- काय जनावर नाही, आम्हाला अधिकार नाही का तो? आम्ही जर निवडून एवढ्या चांगल्या मतानं जर निवडून आलो असलो तर आम्ही कारभार करू शकतो, आम्हाला तुम्ही सहकार्य करू शकता, पण आम्हाला कुणीही मदत केलं नाही. आम्हाला जातीवरून
नेमकं कारण काय?
नेमकं तिथं आता काय तिथं काय लोकांची नावं टाकले गावकुंड म्हणून, नेमकं काय प्रकार आहे त्याच्याकडे तुम्हाला काय त्रास आहे?
आज आम्हाला सचिन नागेश जाधव, अ, संजय दत्तात्रय जाधव, विजय पवार हे आम्हाला वारंवार जातीवरनं हिनवलं जातं, जातीवरनं बोललं जातं, जातीवरनं त्रास देत दिला जातो. आम्ही महिला जरी असलो तरी कारभार करू शकतो, पण आम्हाला तसं गृहीत धरलं जात नाही. आम्ही आम्हाला एकाही कामात ते कुठलं काम करू देत नाहीत, अडथळे आणतात. साधं कुठलंही छोटंसं जरी काम असलं तरी मी माझ्या स- सरपंच असून मी माझा अधिकार वापरू शकत नाही. आणि असल्या गावगुंडांना कडक कारवाई झाली पाहिजे, कारण आम्ही किती दिवस सहन करायचं? दोन वर्ष झालं आम्ही हे असं सहन करतोय, तरी पण आम्ही जाऊ दे जाऊ दे आपलं भांडणाला किंवा कुठलं गावचं आहे असं म्हणून आम्ही सोडून दिलेलं आहे. पण आमच्यावर प्रत्येक गोष्टी जर हे होत असेल तर आता आम्ही सहन करणार नाही.
मेन मागणी काय तुमची?
आता मेन मागणी म्हणजे आम्हाला जातीवरून हिनवलं जातं ना, तर मग आम्हाला ती का तसं बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिलेला आहे, तुम्हाला तुम्ही कुणी आम्हाला कुणीच दिलेलं नाही.
नाही, तुम्ही मागासवर्गीय म्हणून तुम्हाला हिनवला जाते, त्रास दिला जातोय का तुम्ही महिला आहे म्हणून त्रास दिला जातोय? का इतर काय विषय आहे?
दोन्ही गोष्टी. नाही नाही दोन्ही गोष्टी. आम्ही मागासवर्गीय असल्यामुळे आम- आम्हाला काही कुठला अधिकार नाही का? तुम्ही मला सांगा, आज आम्ही मीटिंगला जरी बसलो तरी ओपनच्या महिला आम- आमच्याकडे बघून हसतात, आम्हाला नाहक त्रास दिला का दिला जातो, काय कारण आहे? आ?
या संदर्भात तुम्ही पालकमंत्र्यांची भेट घेतली का? त्यांच्याशी काय बा- बा- बोलणं झालंय का तुमचं?
नाही नाही, पण आम्ही घेणार आहे. आम्हाला जे शक्य होईल त्यांच्या गाठी घेणार आहे आणि तिथपर्यंत आम्ही पोहोचणार आहे. आम्ही ह्याचा शेवट चांगलाच करणार आहे आणि आम्हाला तोपर्यंत काही करावं लागलं ना, आम्ही अगदी स्वतःच्या जीवाची सुद्धा आता पर्वा करणार नाही.
आणि साताऱ्याला
किती दिवस हे सहन करायचं? जातीवाद आहे का आता? कोणी तसंही केलं जातं का? मग साताऱ्यासारख्या एवढ्या चांगल्या जिल्ह्यात का तुम्ही हे करताय? आणि महिला जर तुम्ही महिलांना पन्नास टक्के आरक्षण देताय, जर तुम्ही महिलांना जर आपण असं बोलत असाल मग तुम्ही कशासाठी आरक्षण देताय? कशाला पन्नास टक्के तुम्ही त्यांना हे करताय?
साताऱ्याला आता चार चार मंत्रीपद आहे आपल्याकडे. साताऱ्यामध्ये आपले पालकमंत्री आहेत, आणि ग्रामविकास मंत्री सुद्धा साताऱ्यातलेच आहे, जयकुमार गोरे. आता यांच्या कानावर हा विषय गेलाय का किंवा तुम्ही टाकलाय का?
नाही गेलेला, नाही गेलेला. पण आम्ही आता आज आमची सुरुवात आहे. आज लोकशाही दिन आहे आणि आज लो इतक्या चांगल्या दिनासाठी म्हणून आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि आम्ही पालकमंत्र्यांपर त्यांच्यासोबत आम्ही ग्रामविकास अं, मंत्री आहेत त्यांच्यासोबत सुद्धा भेटी घेणार आहे. आम्ही त्यां- त्यांच्या पुढे पण मा- आमचं म्हणणं मांडणार आहे.
समजा तुम्ही त्यांच्याकडे म्हणणं मांडलं आणि तरी काही कारवाई जर झाली नाही तर तुमची पुढची स्टेप काय असेल?
आम्ही आमच्या स्वतःच्या जीवाचंही करणार नाही. आम्ही आत्मदहन करणार आणि त्याचा आम्ही ही करणार, शंभर टक्के करणार. आणि आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही कोण मागं हटणारच नाही.